नमस्कार. खरं तर सगळ्या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आता फॉर्म भरलेले असतील या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठासाठी, त्यांच्यासाठी हे सगळे लेक्चर्स असणार आहे. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे MPSCचा जो पेपर असणार आहे किंवा MPSCची जी परीक्षा असणार आहे ती ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार असणार आहे, म्हणजेच वर्णनात्मक पद्धतीने हे पेपर होणार आहेत. तर त्यासाठी देखील आपली हे जे लेक्चर असतील तर ते देखील महत्त्वाचे ठरतील, कारण मराठी साहित्य हा एक वैकल्पिक विषय म्हणून MPSCने त्याचा विचार केलेला आहे आणि त्या लोकांसाठी देखील, त्या विद्यार्थ्यांसाठी देखील आपण काही येणाऱ्या भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण त्यामध्ये देखील त्यामध्ये येणारे जे प्रश्न असतील त्यांचा विचार आपण याच्यामध्ये करणार आहोत. तर आता प्रथमतः साहित्याची जी संकल्पना आहे, जे 121 त्याच्यामध्ये पहिल्या सत्रामधला जो पहिलं पुस्तक आहे ते आहे साहित्याची संकल्पना आणि साहित्याचं स्वरूप. आता याच्यामध्ये तुम्हाला काय काय शिकायचं आहे, मग फक्त साहित्य हे शब्द आपण अनेकदा आपल्या कानावर पडतो, पण साहित्य ही नक्की संकल्पना काय आहे तर त्याविषयी विस्तृतपणे, म्हणजे त्याच्यामध्ये मग संस्कृत साहित्यिकांचे विचार काय आहेत, पाश्चिमात्य साहित्यिकांचे काय विचार आहेत, किंवा मग त्याचा ढोबळमानाने काही वर्गीकरण केलेलं आहे का, सगळ्या गोष्टींचा विचार आपण संकल्पनेमध्ये करणार आहोत. आणि स्वरूपमध्ये देखील आपण काही ज्या गोष्टी आहेत ज्या आणखीन खोलवर जाऊन आपल्याला साहित्य संदर्भामध्ये त्याची संकल्पना विस्तृतपणे आणखीन समजण्यासाठी किंवा त्याचे वर्गीकरण ढोबळमानाने होण्यासाठी स्वरूप या देखील संकल्पनेचा आपण विचार करणार आहोत. आता याच्यामध्ये प्रामुख्याने जे पहिलं पुस्तक आहे ना, तर त्या पहिल्या पुस्तकामध्ये आपल्याला साहित्याची लक्षणे शिकायची आहे, साहित्याचं प्रयोजन काय आहे, म्हणजे साहित्य निर्माण होण्यामागची कारणं काय काय आहेत, त्याच्यामध्ये निर्मितीची जनक कारणे, त्याच्यामागे शब्दशक्ती आणि अर्थविचार हा थोडा संकल्पनात्मक भाग सोडला तर असं प्रक्रिया आणि काव्यानंद मीमांसा ही जनरल गोष्टी आपण या पहिल्या पुस्तकाच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. ठीक आहे, तर आपण पुढच्या लेक्चरला हे जस्ट आपण एक ओव्हरलुक करून घेतलं. तर आपण म्हणजे पुस्तकामध्ये काय साहित्याची संकल्पना आणि स्वरूपमध्ये आणि UPSCच्या विद्यार्थ्यांसाठी देखील हे साहित्याचे प्रयोजन हा एक संकल्पना त्यांना सिलेबसच्या पॉईंटमध्ये आहेत आणि साहित्य निर्मितीची जनक कारणे ह्या गोष्टींचा सिलेबस हा MPSC ऑप्शनलच्या विद्यार्थ्यांना देखील करावा लागेल. ठीक आहे, पुढच्या लेक्चरमध्ये आपण साहित्याची लक्षणे हे घटक अभ्यासणार आहोत, साहित्य संकल्पना पाहणार आहोत आणि साहित्याची लक्षणे पाहणार आहोत. ठीक आहे, thank you.